नमस्कार मित्रांनो, जिजाऊ करिअर अकॅडमीमध्ये स्वागत आहे. आज 2024ला पोलीस भरतीचा पेपर झालेले आहेत. आधी ग्राउंड झाले, आता पोलीस भरतीचे पेपरही झालेले आहेत. आणि आज जो पेपर झाला तो पेपर आपण गणिताचे विश्लेषण पाहणार आहोत. तो आहे धुळे जिल्हा पोलीसचा. तर पुढील काही जिल्हे बाकी आहेत त्यांच्यासाठी हा खूप खूप उपयुक्त असे क्वेश्चन आहेत. तर त्यावर कसं आलं तर पाहू आपण. पोलीस भरतीचा पेपर धुळेचा. तर GS तुमचे 25 क्वेश्चन होते, मॅथ तुमचे 25 क्वेश्चन होते, रिजनिंग 25 क्वेश्चन होते आणि मराठीचे पण 25 क्वेश्चन होते. म्हणजे 25 25 100 क्वेश्चनवर तुमचा पूर्ण पेपर झाला. तर त्यातलेच फक्त आपण आज पहिल्या लेक्चरमध्ये गणिताचे पाहणार आहोत आणि पुढील लेक्चरमध्ये रिजनिंगचे पण क्वेश्चन पाहणार आहोत. पाहू आपण पहिला क्वेश्चन आहे मॅथचा, 0.01 प्लस 0.001 प्लस 0.001. तर याचं उत्तर एकदम सिम्पल क्वेश्चन आहे. तर तुम्ही असंच जमत असेल तर असं करा किंवा तसं जमत नसेल तर मांडणी करून घ्या. तर पाहू आपण मांडणी कशी करायची. 0.0011 0 0 पॉईंट हे पहा 0 0 0 1 आणि 0.01. म्हणजे काय करायचं तर पॉईंट हा पॉईंटच्या पॉईंट खालीच आला पाहिजे. म्हणजे इकडले अंक कसे असो फक्त पॉईंट एका खाली एकच आला पाहिजे. मग इकडं कसंही असो, त्यामुळं बेरीज करताना खूप महत्त्वाचं आहे, पॉईंट पॉईंट खाली आला पाहिजे. तर एक बेरीज करू आपण, 1 आणि 1 2 1 1 0 आणि पॉईंट खाली पॉईंट 0.0112. तर याचं उत्तर आलं आपलं सी 0.112. आता पुढील क्वेश्चन पाहू आपण. चला पुढील क्वेश्चन, 1/3 अधिक एक्स बरोबर 1/2 तर एक्सची किंमत काढा. एक्सची काय किंमत आहे? तर इक्वेशन आहे आय असं कसं सोडवायचं ते पहा. 1/3 plus x is equal to 1/2. तर इकडल्या साईडला प्लस असेल तर इकडल्या साईडला ते मायनस होतं, म्हणजे असं लिहून घ्या एक्स is equal to 1/2 minus 1/3. तर आता आपल्याला माहिती आहे वजाबाकी असेल तर आपल्याला छेद समान करावं लागतात. एक्स is equal to याचे छेद समान करण्यासाठी तिरकस गुणाकार करायचा, 3 1 3 2 1 2 आणि 3 2 6 या दोन्हीचा गुणाकार झाले छेद समान. तर उत्तर आलं 3तून 2 गेला 1 आणि 6, 1/6. तर याचं उत्तर आहे डी 1/6. चला आता पुढील क्वेश्चन, सर्वात लहान अपूर्णांक कोणता? तर सोपा क्वेश्चन आहे, सर्वात लहान अपूर्णांक याची कन्सेप्ट माहीत पाहिजे. तर या पर्याय बघितले तर अंशामध्ये समान आकडा आहे 14 14 14 14. तर अंशामध्ये समान असेल आणि छेदामध्ये वेगवेगळा असेल तर मोठा अपूर्णांक हा जो सगळ्यात मोठा आकडा असेल तो अपूर्णांक सर्वात लहान असतो आणि जो लहान लहान विचारलं तर सगळ्यात जो लहान आहे तो सगळ्यात मोठा असतो. तर यामध्ये पहा, तर अंश समान असेल तर छेद समान असेल तर त्याचं उलटं असतं. तर सर्वात लहान विचारले म्हणजे आपल्याला जे सगळ्यात मोठी संख्या असेल तो अपूर्णांक सगळ्यात लहान असेल. इथं 41 आहेत, इथं 42 आहेत, इथं 43 आणि इथं 44. म्हणजे छेदामध्ये सगळ्यात मोठी संख्या कोणती? 44. म्हणून हे उत्तर आपलं आलं डी. तर पुढील क्वेश्चन पाहू. चौथा क्वेश्चन, एका चौरसाचे क्षेत्रफळ 324 चौरस किमी असल्यास त्याची परिमिती काढा. आपल्याला काय दिलं आहे? क्षेत्रफळ दिलं आहे, आपल्याला परिमिती काढायची. यासाठी आपल्याला सूत्रपाठ पाहिजे. चौरसाचे क्षेत्रफळाचं सूत्र आणि चौरसाच्या परिमितीचं सूत्र. चौरसाच्या क्षेत्रफळाचं सूत्र काय आहे? क्षेत्रफळाचं सूत्र आहे चौरसाच्या क्षेत्रफळाचं बाजूचा वर्ग आणि परिमितीचं सूत्र आहे 4 गुणिले बाजू. या दोन सूत्राची आपल्याला हे गणित सोडण्यासाठी खूप आवश्यकता आहे. तर पाहू आपण चौरसाचं क्षेत्रफळ किती दिलं आहे? 324. परिमिती काढण्यासाठी आपल्याला बाजू किती आहे ते माहीत झाले पाहिजे. चौरसाचं क्षेत्रफळ 324 आणि बाजूचा वर्ग. तर 324 कितीचं वर्गमूळ आहे, म्हणजे कितीचं वर्गमूळ आहे तर 18, 18चा वर्ग आहे. 324 18चा वर्ग आहे, म्हणजेच बाजू आपल्याला किती मिळाली? 18 सेंटीमीटर. तर आपल्याला तर चौरसाची परिमिती विचारले. चौरसाची परिमिती काय आहे? परिमिती सूत्र 4 गुणिले बाजू म्हणजे 4 गुणिले 18. तर उत्तर काय येईल? 18 चौक 72 सेंटीमीटर. याचं उत्तर काय येईल? 72 54 58 आणि 1 चौरस 72 सेंटीमीटर. 5 नंबरचा क्वेश्चन, 24चे 24% म्हणजेच किती येतील? 24चे 24% हा शेकडेवारीचा क्वेश्चन आहे. तर टक्के म्हणजेच काय माहिती आहे तुम्हाला? माहीत असतं 100 भागिले असतात, म्हणजे 24चे म्हणजेच गुणिले 24% म्हणजेच 100 भागिले किती टक्के, तर याचंच उत्तर काढायचं आपल्याला. 24 गुणिले 24, 24चा वर्ग किती तर 576, 576 भागिले 100 आहेत, म्हणजेच 2 0 असेल तर 2 नंतर पॉईंट येतो, तर 5.76. 2 2 0 असल्यामुळं 2 आकडे अंकानंतर इथं पॉईंट दिला, म्हणजेच इथं पॉईंट दिला. आपलं उत्तर आले 5.76. तर आपलं बीमध्ये उत्तर आलं, बी पर्याय 5.76. चला आता 6 नंबरचा क्वेश्चन, 83 8324 गुणिले 321 बरोबर किती? तर हा पूर्ण कॅल्क्युलेशनचा भाग आहे, याच्यात काही नाही. तर तुम्ही 8324 गुणिले 321 करू शकता. तर याचं उत्तर येतं आहे 26 26 72 004. हे पूर्ण कॅल्क्युलेशन आहे, हे गुणाकार तुम्हाला करा. 8 नंबरचं क्वेश्चन, 3/5 गुणिले 4/10 भागिले 2/6 बरोबर किती? पर्याय आहेत 0.82, 0.91, 0.60 आणि 0.72. तर आता आपण याचं उत्तर सोडू. तर कसं करायचं, 3/5 गुणिले 4/10 आणि भागिलेचं रूपांतर तुम्ही याचा गुणोत्तर प्रमाणानुसार वरती 6 आणि खाली 2 घेतलं तर इथं गुणिले पण करता, गुणिले करता येतं 6/2. हे आपल्याला भागिलेचं आपण गुणिलेत रूपांतर केलं म्हणून वरती 6 गेले आणि खाली 2 आले. तर सरळ सरळ सोडून घ्या, बे एक बे, बे दोन्ही 4. आता पुढं भाग जातोय का, तर पहा बे त्रिक 6, बे पंचे 10. आता पहा, तर काय उरलं, 3 दोन्ही 6, 6 त्रिक 18, 5 5 25. आता पुढं उत्तर अजून उत्तर काढायचं आहे. 25ने 18ला भाग जात नाहीत म्हणजे शून्याचा भाग दिला तर किती 0 पॉईंट किती झाले 180 झाले. 180ला 25ने भाग दिला, 25 त्रिक 75, 25 चौक 100, 25 5 125, 25 सत्ते 150, 25 70 175. किती राहिले 5, 5 परत शून्य घेतला 50 झाले, 175, 5 5 राहिले तर 50 झाले, 50 तर 25 दुने 50, उत्तर आलं 0.72. आपला पर्याय क्रमांक डी 0.72. आता पुढील क्वेश्चन पाहू आपण. तर क्वेश्चन नंबर 9, 27 गुणिले 7 भागिले 9 अधिक 6 मायनस 2 तर किती, वजा 2 तर किती? तर डायरेक्ट लिहून घ्या, 27 गुणिले 7 भागिले 9 येत म्हणजेच भागिले 9 अधिक 6 मायनस 2. तर कंचे भाग बेव यानुसार हे सोडायचं पदावलीनुसार. तर इथं भागिले सोडून घ्या, 9 1 9, 9 त्रिक 27, 7 बघा 7 त्रिक 21 गुणाकार सोडून घेतला, प्लस 6 मायनस 2. तर बघा 21 आणि 6 किती 27, 27 मायनस 2 वजा 2 तर उत्तर किती येईल 24, 25.
सॉरी 25. आपलं उत्तर आलं 25. 25 किती? दहावा क्वेश्चन पाहू. 5832चे घनमूळ किती? तर या आपल्याला घनमूळ आणि वर्गमूळ पाठ पाहिजे. तर हे पाठ आपण वर्ग कमीत कमी वर्ग 1 ते 20 पर्यंतचे वर्ग पाठ करा आणि घन 1 ते 10 पर्यंतचे पाठ करा, त्याच्यावरून पाठ करा. आता ह्या क्वेश्चन 5832चे घनमूळ विचारले, घनमूळ तर पाठच पाहिजे, त्यात काय कॅल्क्युलेशन वगैरेचा भाग नाही, तर घनमूळ पाठ करून ठेवा तुम्ही. तर याचं उत्तर आहे 18. आता ते पुढला क्वेश्चन पाहू आपण. 500 कोटी म्हणजे 500 कोटीचे 5 वर किती शून्य आहेत, म्हणजे 500 कोटी या संख्येवर 5 या संख्येवर किती शून्य येतं. तर बघा 500 कोटी ही संख्या कशी लिहायची, तर आपल्याला एकक दशक शतकवर माहिती आहे. तर पहा आता एकक दशकवर बरोबर झाली का संख्या बघून घ्यायची. एकक, दशक, शतक, हजार, 10,000, लक्ष, 10 लक्ष आणि कोटी. आपल्याला काय विचारले, 500 कोटी म्हणजेच हे 500 कोटी, इथं कोटी इथं आले ना, तर याच्यावर किती शून्य झाले, 1 2 3 4 5 6 7 8 आणि 9, 9 शून्य झाले, म्हणजेच आपलं उत्तर आलं डी 9 शून्य. और संख्यांचा गुणाकार 552 असेल तर मोठी संख्या कोणती? तुम्हाला मोठी संख्या विचारली आणि दोन संख्या आहेत, क्रमवार संख्या आहेत आणि त्यातली मोठी संख्या पर्याय आहेत का, ए 24, बी 23, सी 18 आणि डी 19 आहे. तर काय करायचं, मोठी संख्या आहे ना, आपल्याला मोठी दिली म्हणजेच ह्याच्यापेक्षा आधीची संख्या लहान असणार आहे, एकने लहान असणार आहे, म्हणजेच 23 असणार आहे. शेवटला किती येईल 3, तर याला 3 निघून बघायचा आणि तो शेवटचा अंक 1 येतोय का, तर तुम्हाला फास्ट उत्तर निघू शकतं. 4 त्रिक 12 म्हणजे 2 येतोय, म्हणजे हे आहे. पण त्याच्या पुढच्या बघून बघायचं, हे किती येईल, 23च्या आधी 22 म्हणजे 2, 3 2 6 म्हणजे 6 इथे नाही, म्हणजे हा पर्याय क्रमांक कटला. 8च्या आधी किती येईल 7, 7 8 56, 6 हा पण कुठला, इथं 8 येईल, 9 8 72, इथं 1 2 येईल, म्हणजे हे आपलं उत्तर डी किंवा ए असेल. तर काय करायचं, लगेच 23 गुणून बघायचं 24ला, 23 गुणिले 24, तर ह्याचं उत्तर येते 23, याचं उत्तर आपल्याला 552 येते, म्हणजेच पर्याय क्रमांक ए. आणि ह्याही काढून बघायचं आहे, आधी सुरुवातीचं जर उत्तर मिळालं तर आपलं उत्तर ए, पुढचं काढायची पण गरज नाही. शेवटच्या अंकाचा गुणाकार करून बघायचा. क्वेश्चन 600चे 18.5% म्हणजेच किती, 600चे 18.5% आपण आधी पण क्वेश्चन आला होता तसंच बघा, 600 गुणिले 18.5 भागिले 100, हे सोडून घ्या, टक्के म्हणजेच भागिले असतात 100. तर आता पहा 100 हे दोन कटले, हे दोन कटले, 6 गुणिले 18.
पॉईंट 5 याचं उत्तर डायरेक्ट गुणाकार करून घ्या. 185 गुणिले 6, 6 पंचे 30, 8 सकून 48, 49, 50 आणि 51, आणि 6 1 6, 6 आणि 5 11, आणि एक नंतर किती, एक नंतर पॉईंट आहे म्हणून एक नंतर पॉईंट दिला तर उत्तर आलं 111, 111 पॉईंटमुळं. तर आपलं बी उत्तर बी 100. पाहू आपण एक काम 12 माणसे 16 दिवसात करतात तर तेच काम 8 माणसे किती दिवसात करतील? तर 12 माणसे 16 दिवसात करतात तर ते काम तेच आहे, तर 8 माणसे किती दिवसात करतील असं विचारले. तर पर्याय नाही घेतले आपण, तर डायरेक्ट उत्तर सांगतो. 12 माणसे एक काम 16 दिवसात करतात तर आपल्याला 8 माणसे विचारले, डायरेक्ट 8, 12 गुणिले 16 भागिले 8, 8 दुने 16, 12 दुने 24, तर याचं उत्तर आलं आहे 24. मग 8 माणसे 24 दिवसात, 24 दिवसात करतील. याचं उत्तर आलं 24. तर पुढील क्वेश्चन आहे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आता आपण या लेक्चरमध्ये 14 क्वेश्चन बघितले. उरलेले गणिताचे आणि रिझनिंगचे क्वेश्चन आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये कळवा, लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आपण बाकीच्या जिल्ह्याच्याही असेच क्वेश्चन बघणार आहोत मराठी.